माझं नाव सुधीर पाटील आणि मी गेली 15 वर्ष MSRTCमध्ये बस ड्रायव्हर म्हणून काम करतो. दररोज प्रवाशांना वेळेवर पोहोचवणं, त्यांची सुरक्षितता पाहणं हीच माझी दिनचर्या होती. पण आजपर्यंत मी जे काही पाहिलं, अनुभवलेलं आहे, त्यातला तो एक दिवस माझ्या आयुष्यात कायमचा कोरला गेलाय. तो दिवस नोव्हेंबर महिन्याच्या सुरुवातीचा होता. पावसाळा नुकताच संपला होता, पण रस्त्यावर अजूनही चिखलाचे ओले डाग होते. माझी बस छत्रपती संभाजीनगर ते नाशिक संध्याकाळी 6 वाजता सुटायची. त्या दिवशी काही कारणाने डेपोवर विलंब झाला आणि आम्ही जवळजवळ 7:30 वाजता निघालो. सहचालक शंकर नेहमीप्रमाणे मागे तिकिटं फाडत होता आणि मी स्टेअरिंग पकडून बस शहराबाहेर काढली. रात्र हळूहळू चढत होती. डोंगराच्या वळणावरून जाताना फक्त हेडलाईटचा उजेड आणि इंजिनचा आवाज एवढंच जग होतं. थोड्या वेळाने आम्ही देवळा घाटाजवळ पोहोचलो. तो भाग मला चांगला परिचित होता, पण त्या रात्री काहीतरी वेगळं जाणवत होतं. रस्त्याच्या दोन्ही बाजूला दाट झाडं, पानांमधून येणारा वाऱ्याचा सुसाट आवाज आणि अधूनमधून समोरून येणाऱ्या ट्रकचे तेजोमय दिवे, बाकी काहीच नव्हतं. अचानक शंकर मागून ओरडला, सुधीर भाऊ, पुढे कोणीतरी हात दाखवतोय. मी ब्रेक हलकेसे दाबले आणि पुढे पाहिलं. खरंच रस्त्याच्या कडेला एक माणूस उभा होता. त्याच्या अंगावर ओले कपडे, डोक्यावर चादर आणि हातात एक छोटं बॅकपॅक. पाऊस नव्हता, पण त्याचं अंग भिजलेलं होतं. मी बस थांबवली. तो माणूस हळूहळू बसच्या दाराजवळ आला आणि म्हणाला, भाऊ, नाशिकपर्यंत जायचं आहे, शेवटची बस गेली आहे, थोडी जागा मिळेल का? मी त्याच्याकडे पाहिलं. त्याचे डोळे फारच विचित्र होते. शंकरने मान डोलावली. चला आत बसा. तो माणूस शेवटच्या सीटवर बसला. बस पुन्हा रस्त्यावर निघाली, पण त्यानंतर काहीतरी विचित्र घडायला लागलं. शंकर माझ्या जवळ येऊन म्हणाला, भाऊ, तो माणूस मागे बसला आहे ना, तो अधूनमधून स्वतःशी काहीतरी बोलतोय, फार विचित्र आवाजात. मी हसून म्हणालो, अरे राहू दे रे, रात्रीचा थकवा असेल, काही लोक असंच पुटपुटतात. पण पुढच्या 15 मिनिटात बसच्या आत एक अजब थंडी पसरली. AC नव्हता, खिडक्या बंद होत्या, तरी सगळ्यांना थरथरायला लागलं. आणि मग मागच्या आरशातून मी पाहिलं, तो प्रवासी सीटवर बसलेला नव्हता. मी विचार केला, कदाचित सीट बदलली असेल किंवा वॉशरूमला गेला असेल, पण बसमध्ये वॉशरूम नव्हतं. मी लगेच शंकरला बोलावलं, शंकर, पहा जरा, तो प्रवासी कुठं आहे?
शंकर मागे गेला आणि काही सेकंदांनी परत येऊन म्हणाला, भाऊ सगळ्या सीट्स तपासल्या पण तो कुठेच नाही. दरवाजा बंद आहे, विंडोही सगळ्या आतून लॉक आहेत. माझ्या अंगावर काटा आला. रात्रीचे जवळजवळ 9 वाजले होते. घाटाचा रस्ता आता पूर्ण अंधारात बुडाला होता. मी बसचा स्पीड कमी केला आणि मनात विचार आला, मी नक्कीच कुणाला बसवलं होतं, मग तो गायब कसा झाला? तेवढ्यात बसच्या आतून एक विचित्र वास पसरू लागला, जणू ओल्या मातीचा आणि जुन्या धुराचा एकत्र वास. प्रवासीसुद्धा थोडे घाबरले होते. एक आजोबा पुढून म्हणाले, बाबा बस थांबवा, आत काहीतरी बरोबर नाही वाटत. मी रस्ता बघत म्हणालो, घाट उतरलो की थांबतो, सध्या थांबणं धोकादायक आहे. पण पुढच्याच क्षणी बसचा हेडलाईट एकदम बंद झाला. पूर्ण अंधार, इंजिनचा घुमणारा आवाज आणि बाहेरचा काळोख. शंकर किंचाळला, भाऊ दिवे गेले. मी स्टेअरिंग घट्ट पकडलं आणि इमर्जन्सी लाईट सुरू केली. अंधुक उजेडात पुढचा रस्ता दिसत होता, पण तिथे त्या प्रवाशाची सावली दिसली. होय, अगदी रस्त्याच्या मध्ये बसच्या समोर उभा होता तोच माणूस. ओले कपडे, डोक्यावर चादर आणि आता त्याचा चेहरा स्पष्ट दिसत होता. डोळे पांढरे, ओठ काळे आणि चेहऱ्यावरून पाणी नव्हे तर काहीतरी काळसर द्रव वाहत होतं. शंकर ओरडला, भाऊ ब्रेक मारा. मी घाबरून ब्रेक दाबला, पण ब्रेक काम करत नव्हता. बस जोरात पुढे सरकू लागली आणि त्या माणसावर जाणार इतक्यात तो क्षणात गायब झाला. बस रस्त्याच्या कडेला झाडावर घसरली. इंजिन बंद पडलं. सगळे प्रवासी किंचाळत होते. काही जण प्रार्थना करत होते. मी बसमधून बाहेर आलो. थंडी एवढी वाढली होती की श्वासही धुरासारखा दिसत होता. आजूबाजूला काहीच नव्हतं, फक्त काळोख आणि वाऱ्याचा आवाज. तेवढ्यात माझ्या मागून एक आवाज आला, भाऊ माझा बॅकपॅक विसरलोय. मी वळून पाहिलं, तोच माणूस अगदी काही फुटांवर उभा होता. त्याच्या चेहऱ्यावर आता अंगावर काटा आणणारं हसू होतं. त्या क्षणी मी पूर्ण गोठलो होतो. अंधार, थंड वारा आणि त्या माणसाचा पोकळ आवाज, भाऊ माझं बॅकपॅक विसरलोय. तो बच्चा अगदी जवळ उभा होता. मी काही क्षण काहीच बोललो नाही. शंकर दरवाजातून पाहत होता, तोही थरथरत होता. मी हळू आवाजात म्हणालो, कसली बॅग, कुठे विसरलात? तो म्हणाला, माझी बॅकपॅक शेवटच्या सीटवर, माझं सगळं तिथं आहे. मी घाबरत मागे वळलो, बसच्या आतमध्ये शिरलो. शेवटच्या सीटवर खरोखरच एक काळ्या रंगाची बॅग होती. ती पूर्ण ओली होती, पण कुठून पाणी आलं होतं हे समजत नव्हतं. मी ती उचलली आणि हातात घेताच जाणवलं, ती बर्फासारखी थंड होती, जणू एखाद्या थडक्यात ठेवलेली वस्तू.
मी ती बॅग बाहेर आणली. तो माणूस अजून तसाच उभा होता. मी विचारलं, हीच तुमची बॅग का? तो काही न बोलता हळूच हात पुढे करायला लागला. त्याच्या बोटांवरून काहीतरी काळं चिकट वाहत होतं. मी घाबरून ती बॅग खाली ठेवली. तेवढ्यात वाऱ्याचा झोत आला आणि बॅग आपोआप उघडली. आतून जुन्या पिवळसर वर्तमानपत्राच्या गाठी, एक मोडका फोटो फ्रेम आणि एक तिकीट. तिकिटावर लिहिलं होतं, नाशिक देवळा घाट, 11 नोव्हेंबर 2012. हे वाचताच माझ्या अंगावर शहारे आले, कारण त्या दिवशी अगदी 10 वर्षापूर्वी याच मार्गावर एक बस कोसळली होती आणि त्यातल्या सर्व प्रवाशांचा मृत्यू झाला होता. त्या यादीत तोच माणूस होता. मी हळूवार मागे पाहिलं. तो आता फक्त काही पावलं दूर होता. त्याच्या चेहऱ्यावरून ओघळणारे काळे थेंब जमिनीवर पडत होते आणि वाफ होत होते. तो म्हणाला, त्या दिवशी बस वेळेवर निघाली नाही आणि मग आमचा अपघात झाला. इतकं म्हणताच तो हवेत विरला. अंधारात फक्त एक थंड वाऱ्याचा झटका उरला. शंकर धावत आला. भाऊ कुठं गेला तो? मी काहीच बोललो नाही. फक्त ती बॅग उचलली आणि बसमध्ये ठेवली. इंजिन पुन्हा सुरू केलं. बस निघाली. पण त्या रात्रीनंतर मी देवळा घाटात कधीही बस चालवली नाही. आजही जेव्हा त्या रस्त्यावरून जातो तेव्हा त्या बॅगचा आणि त्या व्यक्तीचा विचार अजूनही मला घाबरवतो. त्या रात्रीनंतर मी काही दिवस डेपोवर हजरच झालो नाही. झोप लागत नव्हती. डोळे मिटले की त्या माणसाचा पांढरा चेहरा आणि ती बॅग डोळ्यासमोर यायची. शंकरही घाबरलेला होता. तो म्हणाला, भाऊ त्या बॅगचं काय केलं तुम्ही? मी सांगितलं, डेपो ऑफिसमध्ये ठेवली आहे, पण कोणी उघडायला धजावत नाही. ती बॅग डेपोच्या मागच्या खोलीत ठेवली होती. काही दिवसानंतर डेपो मॅनेजर रमेश सर आले आणि म्हणाले, काय आहे त्या बॅगेत? चला बघूया. एवढा गोंधळ कशाला? मी मनात म्हटलं, राहू द्या सर, बघू नका. पण त्यांनी बॅग उघडली. आत काहीच नव्हतं. ना वर्तमानपत्र, ना फोटो फ्रेम, ना तिकीट. फक्त एक ओला काळसर कपड्याचा तुकडा. त्यावर धूसर अक्षरात लिहिलं होतं, फेरी अजून संपलेली नाही. ते अक्षर पाहून माझा घसा कोरडा पडला, कारण ते अक्षर माझ्याच हस्ताक्षरासारखं होतं. त्या रात्री मला झोप लागली नाही. 12 वाजता अचानक माझा फोन वाजला. डेपोचा नंबर होता. मी उचलला, पण दुसऱ्या टोकाला कुणी बोलत नव्हतं. फक्त बसचं इंजिन चालू असल्याचा आवाज आणि मध्येच एखादा श्वास घेतल्यासारखा आवाज. मी घाबरून फोन ठेवला, पण लगेच पुन्हा बेल वाजली. मी उचलला आणि आवाज आला, भाऊ, नाशिकपर्यंत जायचं आहे, जागा मिळेल का? फोन खाली पडला. माझ्या अंगावर काटा आला. तो तोच आवाज होता, त्याच माणसाचा. दुसऱ्या दिवशी सकाळी डेपोवर गेलो. शंकर अंगावर पांघरून घेऊन बसला होता, घामाघूम झालेला. मी विचारलं, काय झालं रे, असा का बसलास? तो थरथरत म्हणाला, भाऊ, काल रात्री डेपोमधली जुनी बस स्वतः सुरू झाली होती. कुणी नव्हतं, पण तिचं इंजिन चालू होतं. मी काहीच बोललो नाही. माझं लक्ष त्या बसकडे गेलं. तीच बस होती जिच्यात आम्ही त्या रात्री गेलो होतो आणि त्या बसच्या ड्रायव्हर सीटवर तीच बॅग ठेवलेली होती. त्या दिवसानंतर मी नोकरी सोडली. आता मी गावातच छोटंसं गॅरेज चालवतो. पण दरवर्षी 11 नोव्हेंबरच्या रात्री माझ्या गॅरेजच्या बाहेरून एक लाल बस जाते, जिचं इंजिन मी बंद केलं होतं, पण ती आजही चालू असते. कधीकधी तिच्या पुढच्या सीटवरून तोच आवाज येतो, भाऊ, नाशिकपर्यंत जायचं आहे. आणि मग त्या रात्री माझं अंग शहारतं, कारण मला ठाऊक असतं ती फेरी अजूनही संपलेली नाही. गावातल्या त्या गॅरेजमध्ये काम सुरू करायला जवळजवळ 3 वर्ष झाली होती. मी आता बसपासून दूर राहायचो. इंजिनचा आवाज ऐकला की अजूनही अंगावर काटा यायचा. पण काही गोष्टी माणसापासून दूर जात नाहीत, त्या स्वतः परत येतात. त्या वर्षीही 11 नोव्हेंबरची रात्र आली. गावात दिवाळीचा काळ होता, पण माझ्या मनात मात्र अंधार होता. मी गॅरेजचं शटर अर्ध बंद करून बसलो होतो. वाऱ्याने दिव्याची ज्योत हलत होती आणि बाहेर रस्त्यावर शांतता होती. तेवढ्या दूरवरून बसच्या इंजिनचा आवाज ऐकू आला. एकदम ओळखीचा, थोडा जुना जड आवाज. मी बाहेर पडलो. रस्ता रिकामा होता, पण काही सेकंदांनी एक लाल रंगाची बस समोर आली. ती हळूहळू माझ्या गॅरेजसमोर थांबली. ना ड्रायव्हर ना प्रवासी, फक्त बसचे इंजिन चालू. मी थरथरत जवळ गेलो. त्या बसच्या नंबर प्लेटकडे पाहिलं. तीच बस होती. मी हळू आवाजात पुटपुटलो, हे शक्य नाही, ही बस तर स्क्रॅपमध्ये गेली होती. तेवढ्यात दरवाजा टकटक असा आवाज करत उघडला. आतून कोणीतरी बसायचं म्हणतंय असा हलका आवाज आला. सीट हलल्यासारखी, धूळ उडाल्यासारखी. मी आतमध्ये गेलो. सगळ्या सीटवर जाळ धुळीचा थर. फक्त शेवटच्या सीटवर एक काळी बॅग ठेवलेली. माझे हात थरथर कापत होते. ती बॅग मी हातात घेतली. यावेळेस ती हलकी वाटत होती. मी उघडली. आता फक्त एक लहानशी चावी आणि एक चिठ्ठी होती. चिठ्ठीवर लिहिलं होतं, फेरी पूर्ण कर, नाहीतर प्रवास कधी संपणार नाही. त्या क्षणी बसचं इंजिन आपोआप बंद झालं. आत अचानक शांतता पसरली. मी बाहेर पडलो आणि लक्षात आलं, गॅरेजचं दार बंद आहे, पण बाहेरचं जग अंधारात विरलं आहे. कुठेच आवाज नाही, कुठलाही वारा नाही, फक्त दूरवर लाल बसच्या दिव्यांचा हलका उजेड आणि त्या दिव्यातून दिसणाऱ्या शेकडो सावल्या ज्या माझ्याकडे चालत येत होत्या. त्यात एक चेहरा ओळखीचा होता, तोच माणूस. तो हसत म्हणाला, भाऊ, आज तू शेवटची फेरी पूर्ण करशील. आणि मी स्वतःला बसच्या ड्रायव्हर सीटवर पाहिलं. हातात चावी आणि समोर रिकामा रस्ता. बस पुन्हा सुरू झाली. मी मागच्या आरशात पाहिलं. प्रवासी सगळे बसले होते, पण त्यांच्या चेहऱ्यावर ओळखीच्या जखमा, फाटके कपडे आणि पांढरे डोळे. आता मला समजलं होतं, मी त्या बसचा ड्रायव्हर नव्हतो, मी तिचा नवा प्रवासी होतो. मी जागा झालो आणि स्वतःला बसच्या ड्रायव्हर सीटवर पाहिलं. काय चाललंय ते समजायला काही वेळ लागला. बस चालू होती, इंजिनचा आवाज स्थिर, रस्त्यावरचे दिवे मागे सरकत होते, पण माझ्या हातात स्टेअरिंग नव्हतं, ते स्वतःच फिरत होतं. मी थरथरत मागे पाहिलं. बसच्या प्रत्येक सीटवर प्रवासी बसले होते. सगळ्यांचे चेहरे अस्पष्ट, जणू धुक्यात झाकलेले. फक्त एक गोष्ट स्पष्ट दिसत होती, सगळ्यांच्या पायाखाली पाणी होतं. हे काय? मी पुटपुटलो. तेवढ्यात माझ्या बाजूच्या सीटवरून एक ओळखीचा आवाज आला, भाऊ, आता तू घाबरायचं थांबव, फेरी पूर्ण करायची आहे. मी वळून पाहिलं, तोच माणूस. आता मात्र त्याचा चेहरा पूर्वीपेक्षा वेगळा होता, थोडा शांत, पण डोळ्यात काहीतरी खोल दुःख. मी रागाने म्हणालो, तू कोण आहेस? मला का त्रास देतोय? तो म्हणाला, त्रास नाही देत भाऊ, फक्त अपूर्ण काम पूर्ण करायचं आहे. तेवढ्यात बस एका वळणावरून गेली आणि माझं लक्ष पुढे केलं. रस्त्यावर पाटी होती, त्यावर लिहिलं होतं, देवळा घाट 2 किलोमीटर. मी मनात म्हटलं, पुन्हा हाच रस्ता. तेव्हा मला सगळं आठवू लागलं. ती रात्र, ती बॅग, तो अपघाताचा इतिहास. कदाचित मी त्या बसचा शेवटचा ड्रायव्हर नव्हतो, मी तिचा अपूर्ण प्रवासी होतो. बस घाटात शिरली. खाली धुकं दाटलं होतं. काचांवर ओल जमा झाली. हे सगळं इतकं खरं वाटत होतं की मला वाटलं मी स्वप्नात नाही. मी ब्रेक दाबला. काम करत होता. स्टेअरिंग माझ्या नियंत्रणात होतं. मी श्वास घेत शांतपणे म्हणालो, ठीक आहे, जर ही फेरी संपवायचीच असेल तर मीच संपवतो. तो माणूस माझ्याकडे बघत हळूच म्हणाला, हेच हवं होतं.
त्याच्या चेहऱ्यावर आता काहीतरी समाधान होतं. मी बस घाटाच्या टोकावर नेली, जिथून ती 10 वर्षापूर्वी कोसळली होती. मी ब्रेक दाबला, पण इंजिन चालू ठेवलं. तेवढ्यात मागून हलका आवाज आला, जणू सगळे प्रवासी एकत्र श्वास घेत आहेत. मी आरशात पाहिलं, त्यांचे चेहरे आता सामान्य वाटत होते. कुणीतरी म्हटलं, धन्यवाद भाऊ. मी मागे वळून पाहिलं, बस रिकामी होती, सगळे गायब. फक्त शेवटच्या सीटवर ती बॅग ठेवलेली होती. यावेळीस मी ती न घाबरता उघडली. आत एक डायरी होती. पहिल्या पानावर लिहिलं होतं, 11 नोव्हेंबर 2012, नाशिक ते देवळा फेरी पूर्ण, चालक सुधीर पाटील. मी थरथरलो. ते माझंच नाव होतं, पण मी ही डायरी कधी लिहिलीच नव्हती. मी शांत बसलो. घाटावरचा वारा वाहत होता. इंजिन मंद आवाजात चालू होतं आणि थोड्या वेळाने आपोआप बंद झालं. सकाळ झाली. मी डोळे उघडले तेव्हा स्वतःला बसच्या बाहेर रस्त्याच्या कडेला बसलेलं पाहिलं. समोर काही पोलीस, काही लोक. त्यांनी विचारलं, काय झालं? रात्री इथे बस पार्क करून का ठेवली? मी हळूच उठलो. रस्त्यावर बस उभी होती, अगदी व्यवस्थित. पण तिचे नंबर प्लेट पाहून माझं डोकं गरगरलं. तीच बस, पण ती आता पुन्हा जिवंत होती. मी पोलिसांना काहीच सांगू शकलो नाही, फक्त एवढं म्हणालो, फेरी अखेर पूर्ण झाली. त्या दिवसानंतर मी पुन्हा कधी बस चालवली नाही. पण प्रत्येक वर्षी 11 नोव्हेंबरच्या मध्यरात्री माझ्या गॅरेजसमोर एक लाल बस थांबते, हळूच हॉर्न वाजवते आणि पुन्हा पुढे निघून जाते. ती बस आता माझी नाही, पण तिच्या प्रत्येक प्रवाशाला मी ओळखतो, कारण त्याचं नाव मी डायरीत वाचलं होतं आणि शेवटच्या पानावर लिहिलं होतं, फेरी संपली पण रस्ता अजून चालू आहे. मित्रांनो, हा थरारक अनुभव तुम्ही कुठून ऐकत आहात ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया लवकरच अशाच एका थरारक अनुभवासोबत.